नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण लेन्सकार्ट या कंपनीचे दुसऱ्या तिमाहीचे आकडे बघणार आहोत. लिस्टिंग नंतर कंपनीचा हा पहिला तिमाही रिपोर्ट असणार आहे. तर तुम्ही इथं बघू शकता, लेन्सकार्ट या कंपनीचे जे आकडे आहेत ते आपल्याला मिलियनमध्ये बघायला मिळणार आहेत, परंतु ते आपण करोडमध्ये बघणार आहोत. त्यानंतर सिक्वेन्स बघू शकता, सप्टेंबर, जून, सप्टेंबर. लेन्सकार्ट या कंपनीने सप्टेंबर तिमाहीमध्ये टोटल रेव्हेन्यू जनरेट केला आहे 2129 करोड. पहिल्या तिमाहीमध्ये कंपनीचा टोटल रेव्हेन्यू होता 1946 करोड आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचा टोटल रेव्हेन्यू होता 1805 करोड. म्हणजे क्वार्टर ऑन क्वार्टर आणि इयर ऑन इयर आपल्याला कंपनीच्या रेव्हेन्यूमध्ये वाढ झालेली पाहायला मिळते. त्यानंतर कंपनीला रेव्हेन्यू कमवण्यासाठी जो खर्च आला आहे तो टोटल खर्च आहे 1980 करोड. पहिल्या तिमाहीमध्ये कंपनीचा टोटल खर्च होता 1836 करोड आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचा टोटल खर्च होता 1671 करोड. म्हणजे खर्चसुद्धा आपल्याला इथं कंट्रोलमध्ये बघायला मिळतात. त्यानंतर सर्व एक्सपेन्सेस आणि टॅक्स वगैरे कट करून कंपनीचं नेट प्रॉफिट आपल्याला बघायला मिळतंय 103 करोड. पहिल्या तिमाहीमध्ये कंपनीचं नेट प्रॉफिट होतं 61 करोड आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचं नेट प्रॉफिट होतं 86 करोड. म्हणजे क्वार्टर ऑन क्वार्टर आणि इयर ऑन इयर आपल्याला कंपनीच्या नेट प्रॉफिटमध्ये सुद्धा मोठी वाढ बघायला मिळते. त्यानंतर आपण शेअरचा EPS जर बघितला तर सप्टेंबर तिमाहीमध्ये EPS आहे 0.61 पैसे. पहिल्या तिमाहीमध्ये तो होता 0.36 पैसे आणि एक वर्षभरापूर्वी EPS होता 0.51 पैसे. म्हणजे क्वार्टर ऑन क्वार्टर आणि इयर ऑन इयर आपल्याला EPSमध्ये सुद्धा वाढ बघायला मिळते. म्हणजे एकंदरीत लेन्सकार्ट या कंपनीचं प्रॉफिट जर आपण बघितलं तर ते 20 टक्क्यांनी वाढून इयर ऑन इयर 102 कोटींवर पोहोचलेलं पाहायला मिळते. आणि लेन्सकार्ट या कंपनीने क्वार्टर टूमध्ये खूप चांगला परफॉर्मन्स आपल्याला दिल्याचं पाहायला मिळते. कंपनीचा रेव्हेन्यू वाढला, त्यानंतर कंपनीचा नफासुद्धा वाढला. कंपनीने पहिल्याच तिमाहीमध्ये जबरदस्त कामगिरी केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. तर बघूया मार्केटला हे आकडे कसे वाटले. तर ही होती आपली या व्हिडिओमधली महत्त्वाची माहिती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.